सातत्याने पक्षाकडे मागणी करत होता की हिंगोली लोकसभेची जागा ही भाजपला सोडा, पण सोडली नाही. अखेर त्यांनी उमेदवार बदलला. वर्तमान आमदार आहेत भाजपचे तानाजी मुटकुळे, हिंगोली विधानसभेचे सिटिंग आमदार आहेत आणि आता तुम्ही इच्छुक आहात, म्हणजे कसं काय आता जागेचं? आमदार जे आहेत तानाजी मुटकुळे यांनी उद्धव ठाकरे यांना एकेरी शब्दात उल्लेख केलाय त्यांनी त्यांचा आणि खापरात तोंड पाहण्याची भाषा केली आहे. मंत्रालयात कधीही आले नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. समर्थन करताय? भाजपाचे लोकसभा प्रभारी रामदास पाटील सुमठाणकर यांच्यामार्फत आज एक पेड माँ के नाम हा उपक्रम राबवण्यात आले. तब्बल 11,000 वृक्ष जे आहेत त्याची लागवड करण्यात येणार आहे. माझ्यासोबत स्वतः रामदास पाटील सुमठाणकर आहेत. काय उपक्रमाचा हेतू आहे? 11,000 वृक्ष लागवड करणार असल्याचं समजतं.
देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या एक पेड माँ के नाम या अभियानाअंतर्गत सबंध देशभर हे अभियान चालू आहे. या अभियानाच्या माध्यमातून आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त हिंगोली आणि ग्रामीण भागामध्ये आपण एक झाड आईच्या नावाने, एक पेड माँ के नाम हे आपण सबंध ग्रामीण भागापर्यंत, शहरी भागामध्ये 11,000 वृक्ष, जे या ठिकाणी 5,500 वृक्ष आलेले आहेत, ज्याच्या देशी प्रजाती आहेत, लिंब, करवंद, पिंपळ, वड असे वृक्ष आम्ही लागवडीसाठी त्यांना देणार आहोत. त्याचं त्यांनी संवर्धन करावं. दर 3 महिन्याला, 6 महिन्याला आम्ही ज्यांना वृक्ष देणार आहोत त्यांचं आम्ही असेसमेंट करणार आहोत, त्यांची माहिती घेणार, त्यांना फोन करणार आणि भविष्यात पाण्या वाचून त्यांना अडचण जाऊ नये म्हणून नानाजी देशमुख चॅरिटेबल ट्रस्ट एक ट्रस्ट आहे मी स्थापन केलेलं. भारतरत्न या भूमीचे ते इथले भूमिपुत्र आहेत आणि त्यांनी ग्रामविकासावरती एक मोठं काम उभारलेलं होतं. त्यांना भारतरत्नानं सन्मानित केलं होतं. त्यांचे जे विचार आहेत ते आपल्या भागामध्ये ग्रामवैभव निर्माण करण्यासाठी भविष्यात आम्ही या भागामध्ये काम करणार आहोत. या वृक्षाला भविष्यात पाण्या वाचून अडचण जाऊ नये म्हणून आपण एक टँकर उपलब्ध करून देतोय. तर असेंबल असणार आहे, म्हणजे त्याला टिकास, कुदळ, फावडं, पाण्याची जार, माती त्याच्या तिथं असणार आहे. म्हणजे ते जस्ट लाईक एक वृक्ष ॲम्ब्युलन्स टाईपमध्ये आपण संकल्पना करून वृक्ष लागवड आणि संवर्धन ह्या दोन्ही गोष्टीसाठी आपण तिथं काम करणार आहोत.
लोकसभेला देखील इच्छुक होतात. आता विधानसभाच्या निवडणुका 2 महिन्यावर आहेत. विधानसभेला इच्छुक असल्याचं कळते. लोकसभेला अपक्ष फॉर्म भरला होता, पण वापस घेतला पक्षाने. पक्षाची शिष्टाई जी आहे ती फळाला आली होती. पण आता विधानसभेच्या निवडणुका आहेत, यावेळेस काय तयारी करणार आहात विधानसभेत?
कुठल्याही पक्षाचा जो पूर्ण वेळ लोकात काम करतो ना कार्यकर्ता, तो इच्छुक आहे किंवा तयार आहे असं नसतं. जनतेचे दैनंदिन तुम्ही कामं करत राहा, लोकांनी तुम्हाला स्वीकारलं की तुमचं नेतृत्व बाहेर येतं.
आणि मी 24 तास या भागात गोरगरीब, दिव्यांग, घरकुलाचे प्रश्न असतील, तरुणांचे प्रश्न असतील, पोलीस स्टेशनचे असतील, नगरपालिका असतील, कलेक्टर ऑफिस असतील, भाजपाच्या कार्यकर्त्यांचे प्रश्न असतील, मुख्यमंत्री सहायता निधीचे प्रश्न असतील, मी प्रशासनात 11 वर्षे काम केलं आहे. त्यामुळं माझ्या संपर्काचा, ज्ञानाचा या माध्यमातून मी लोकांच्या 24 तास तुम्ही बघत असता, लोकांची धार भेटण्यावर असतेच. त्यामुळं वेगळे काही प्रयत्न करायची काही गरज नाही.
नाही, मागच्या लोकसभेला अपक्ष फॉर्म भरला होता.
कार्यकर्त्यांच्या तीव्र भावना होत्या. पक्षश्रेष्ठींना सांगायचं होतं की बा आमचं संघटन खूप मोठं आहे, आमच्याकडे दुर्लक्ष करू नका. आम्ही बूथ बूथपर्यंत बांधणी केले, पन्ना प्रमुखापर्यंत बांधणी केले आणि आम्हाला संधी द्या लढण्याची. पण पक्षश्रेष्ठींनी आले त्यावेळेस कसं असतं, नाराज झाल्यानंतर समजवल्यानंतर काही गोष्टी वरिष्ठांचा आदर पण राखला पाहिजे. कार्यकर्त्याशी चर्चा पण केली, कार्यकर्त्यांनी म्हणले बा आपण मोदीजींना आपल्याला प्रधानमंत्री करायचं आहे, त्यामुळे आपण शांत घेऊ. मग आपण त्यावेळेस माघार घेतली. त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही बाबुरावजी कदम कोहळीकरांचा प्रवास दिवस रात्र आम्ही फिरलो सर्व सर्कल, चांगलं मताधिक्य दिलं आम्ही त्यांना. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता.
भाजपला दिली असती जागा तर आली असती का?
भारतीय जनता पार्टी जिंकली असते असं माझं ठाम मत आहे. इथं आमचं नेटवर्क, ताकद, म्हणजे ठाम मत की कल होता भाजपाकडे काम करण्याचं. कसंच काही कॅल्क्युलेशन असतात, पक्ष, व्यक्ती किंवा मग काही वेळेवरचे विषय, वेळेवरची राजकीय रणनीती, याच्यामुळे थोडाफार फरक पडतो. असं मला वाटतं की आम्ही कदाचित जिंकलो असतो केडर, असं वाटतं मला. पण आता ते जर तरला विषय नसतो, वेळ निघून गेली ती आता.
सातत्याने पक्षाकडे मागणी करत होता की हिंगोली लोकसभेची जागा ही भाजपला सोडा, पण सोडली नाही. अखेर त्यांनी उमेदवार बदलला.
नाही, मुळात काय, आम्ही जमिनीवरले कार्यकर्ते, पक्षश्रेष्ठींना पक्ष चालवायचा असतो, शासन चालवायचं असतं. युतीमध्ये काही घटक, काही घटना ह्या ॲडजस्ट कराव्याच लागतात. अशा वेळी पक्ष महत्त्वाचा आहे, त्याच्यापेक्षा त्यावेळी भारत देश हा महत्त्वाचा होता. तिथं प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी होणे अत्यंत आवश्यक होतं. त्यामुळं काही गोष्टी आम्ही विचार करून बाबा नाही ठीक आहे, युती पक्षाला तर युती पक्षाला आम्ही थोडंसं मन मोठं करून समजून घेतलं त्यावेळेस.
विद्यमान आमदार आहेत भाजपचे तानाजी मुटकुळे हिंगोली विधानसभेचे सिटिंग आमदार आहेत आणि आता तुम्ही इच्छुक आहात, म्हणजे कसं काय आता जागेचं कसं होणार?
नाही, मागच्या वेळेस पण आम्ही 3 वर्षे प्रवास योजनेतून बांधलं, त्यावेळेस पण आमदार साहेब आमदार होते, आमदार साहेबांना खासदार व्हायचं होतं, आमदार साहेबही त्यावेळेस ताकद लावली, प्रयत्न केले होते, नाही असं नाही.
वाटते का तिकीट मिळेल तुम्हाला हिंगोली लोकसभा विधानसभा?
बघा, वाटण्याचा न वाटण्याचा नाही, आपण निरंतर काम करत राहायचं. आता या भूमीत आपण सर्वस्व अर्पण केले तरी इथं आपण काम करत राहायचं आणि पक्षाला मागणी करायची.
आपण निरंतर चालत गेल्यानंतर एक दिवशी पक्ष आपला नक्की विचार करतो.
विद्यमान आमदार जे आहेत तानाजी मुटकुळे यांनी उद्धव ठाकरे यांना एकेरी शब्दात उल्लेख केलाय त्यांनी त्यांचा आणि खापरात तोंड पाहण्याची भाषा केली आहे, मंत्रालयात कधीही आले नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. समर्थन करताय?
मी तो कमेंटच कधी ऐकली नाही, तुमच्याच तोंडातून ऐकतो मी ते. मला जर ते माहिती असतं असतं तर मी, आणि तो आमदार साहेब हे मागचे 34-35 वर्षापासूनचे राजकारणातले नेते आहेत, ते माझे गुरु आहेत आणि त्यांच्या कुठल्या कमेंटबद्दल मी काही उत्तर देणं योग्य नाही.
तयारी करताय आता गावोगावी फिरून विधानसभेला?
मी ऑलरेडी 4 वर्ष झालं फिरतोय, वेगळी तयारी करायची काय गरज आहे? मी तुमच्या वसमत विधानसभेमध्ये गावोगाव फिरले, कळमनुरीत फिरले, हातगावमध्ये फिरले, हिंगोली विधानसभेत तर मी 10 वर्ष झालं राहतोय. शहरातच 1 लाख मतदान आहे, शहरात 8-9 वर्ष झालं राहतोय मी. तयारीचं काय विषय, सतत तयारी आहे. पक्ष संघटनेचं काम दररोजच उठले की आम्हाला एकच काम आहे, पूर्ण वेळ आम्ही लोकांच्या सेवेत असतो, अर्धा वेळ नाहीच आहे, पूर्ण वेळ काम करतो.
जशी कार्यकर्त्यांची तीव्र भावना होती मागच्या वेळेस की लोकसभेला अपक्ष फॉर्म भरावा, यावेळेस तिकीट नाही भेटलं तर पुन्हा अपक्ष फॉर्म भरणार आहात का? कारण कार्यकर्ते तर तुम्हाला पाठीशी लागणारच आहेत की अपक्ष फॉर्म भरा, आपली सीट येणार आहे.
जर तरला काही अर्थ नसतो भविष्यातलं. आता आपण पक्षांना विनंती करतोय, पक्षाने ज्यांना जागा दिली त्यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून आणायचं. साहेबांना जागा दिली संधी तर 2014ची पुनरावृत्ती नक्की होईल. 50,000नं मुटकुळे साहेबांना निवडून आणायचा आम्ही प्रयत्न करू, बरोबर आहे. पण आपणही मागू नये, आपला हक्क राहणे असं नाही. मी मागणार आहे, मला संधी द्यायला पक्षाला मी विनंती करणार आहे. शेवटी निर्णय घेणं पक्षश्रेष्ठीचा अधिकार, आपला अधिकार ना, आपलं काम आहे, जे आदेश आले ते पाळणे.
नक्कीच आपण पाहू शकतो, हे होते लोकसभा प्रभारी रामदास पाटील सुमठाणकर आणि पक्षाने संधी दिली तर मी येणारी हिंगोली विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti News, Hingoli.